हाय गाईज, आत्ता आपण चाललोय कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध अशा पर्यटन स्थळाकडे म्हणजेच बदामी शहराकडे. तेथे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बदामी फोर्ट, बदामी केव्ज, भूतनाथ मंदिर आणि अगस्त्य तलावाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आत्ताच आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे. आम्ही दुपारपर्यंत बदामी शहरात पोहोचून तिथे हॉटेल बुक करू. तिथे राहण्याची व्यवस्था झाली की तेथील आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी म्हटलं तसं बदामी फोर्ट, बदामी केव्ज, अगस्त्य तलाव फिरायला जाणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या पर्यटन स्थळांची माहिती किंवा तेथील वैशिष्ट्य जाणून घेऊयात.
I see the light inside you, brighter than the skies. Hold on, just let us escape and fly away tonight. We have the world in our sight.
आत्ता आपण आलोय बदामी फोर्टच्या खाली असलेल्या एका म्युझियममध्ये. येथे तुम्हाला आतमध्ये जाताना तिकीट काढावं लागतं. आतमध्ये फोटोग्राफीला बंदी आहे, त्यामुळे आतमधले फोटो मला तुम्हाला दाखवता येणार नाहीत. मात्र आतमध्ये ज्या काही पुरातन मूर्त्या किंवा जे काही चालुक्य राजाच्या काळातले अवशेष ठेवण्यात आलेत ते बघितल्यावर आपल्याला एवढं मात्र नक्की कळतं की त्या काळात त्या लोकांनी किती कष्ट करून हे सगळं उभारलं होतं. चला तर आत्ता आपण आलोय बदामी फोर्टवर. आता आपण याबद्दलची थोडक्यात माहिती पाहूया. एकेकाळी दक्षिण भारतात वैभवाच्या शिखरावर असलेल्या चालुक्य राजांची बदामी ही राजधानी होती. चालुक्यांनी दक्षिण भारतावर इसवी सन पाचशे चाळीस ते इसवी सन सातशे सत्तावन्न पर्यंत आणि कल्याणी चालुक्यांनी अकराव्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत राज्य केले. भारतात आपल्याला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या रंगांचे व प्रकारांचे खडक आढळतात. पिवळा, गुलाबी, सफेद, दुधी, हिरवा, काळा, तांबडा, तपकिरी अशा अनेक प्रकारच्या पाषाणांचे रंग आपल्याला फक्त भारतातच पाहायला मिळतात. बदामी रंगाच्या मऊ वालुकाश्मांमध्ये कोरलेला हा किल्ला आणि येथील गुफांमधील शिल्प यामुळे बदामी हे शहर अतिशय प्रसिद्ध झाले आहे. बदामी शहराला वातापी म्हणून असेही ओळखले जाते. पौराणिक संदर्भ असलेली बदामी जैन, बौद्ध व हिंदू संस्कृतीचा त्रिवेणी संगम आहे. अगस्त्य ऋषींनी वातापी नावाच्या असुराला येथेच ठार केले होते, त्यामुळे येथील तलावाला अगस्त्य तलाव असे नाव पडले आहे. कर्नाटकातील बागलकोट जवळील चालुक्यांची राजधानी बदामी या नावाने ओळखली जाते. इसवी सन पाचशे चाळीस मध्ये चालुक्य साम्राज्याची स्थापना झाल्यानंतर राजा पुलकेशी याने येथे किल्ला बांधला व तसा शिलालेखही येथे आढळून येतो. पुलकेशी पहिला याने येथे किल्ला बांधून वातापीला राजधानी म्हणून घोषित केले. आज जगभरात बदामी चालुक्यांच्या पुरातत्वीय स्मारकांसाठी प्रसिद्ध आहे. येथे बहुतेक रचना तयार करण्यासाठी विशिष्ट द्रविड वास्तुशास्त्रीय शैली वापरली गेली आहे.
Can you see forever we will go?
हे आहे भूतनाथ मंदिर. इथे संध्याकाळी असं सुंदर असं वातावरण बघायला मिळतं. त्याच्या मागे हे बदामी लेण्यांचं सौंदर्य, हा अगस्त्य तलाव. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलोय अगस्त्य तलावाच्या इथे. आपल्याला एका बाजूला बदामी केव्ज आणि एका बाजूला बदामी फोर्ट असं पाहायला मिळतंय. तर या तलावाच्या एका काठावर भूतनाथाचे सुंदर असे मंदिर आहे. बदामी येथील अगस्त्य तलावाच्या काठावर असलेले हे मंदिर वालुकाश्माचे आहे. अगस्त्य तलाव हा पुराणातील अगस्त्य ऋषींच्या संदर्भातील आहे. त्यांनी वातापी नावाच्या असुराला येथे ठार केले अशी येथील आख्यायिका आहे. त्यावरून बदामीला वातापी हे नाव तर मिळालेच, शिवाय तलाव शिवाय हा तलाव अगस्त्य तलाव म्हणून ओळखला जाऊ लागला. या तलावाच्या काठावरच भूतनाथ मंदिर आहे. हे एक शिवमंदिर उत्तर व दक्षिण वास्तुशिल्प शैलीत बांधलेले आहे. साधारण सातव्या शतकात याची निर्मिती झाली असण्याची शक्यता वर्तवली जाते.